इथं प्राधान्याने त्या ज्या सुविधा द्यायला गेल्या पाहिजेत महानगरपालिकेकडनं की शासनाकडनं, त्या अद्यापही कुठल्या दिल्या गेल्या नाही. पोकळ आश्वासनाचे इथं फक्त आम्हाला फुगे दिसले.
अजून देखील वादाचा आहे.
काम काही केलेलं नाही, काम काही केलेलं नाहीये.
मागच्या वेळेला ह्या विषयासंदर्भात सगळ्या राजकारण्यांनी येऊन इथं सगळ्यांना आश्वासनं दिली, पण कुठल्याही राजकारण्यांनी आजपर्यंत दिलेलं कुठलंही आश्वासन पूर्ण केले नाही.
आणि अक्षरशः खोटं बोलतात की चाळीस नाही, आत्ता चाळीसची ही परिस्थिती आहे. आम्ही वीस बावीस पंचवीस वर्ष इथं राहतोय. गव्हर्नमेंटनी यांनी स्वतःवर येऊ नये म्हणून चाळीस हजारांनी पाणी सोडलं आणि पस्तीस हजारांनी सोडलं हे सांगत होते.
निसर्ग सुरू होता तेवढा.
गाजरं दिली गेली. मुळामध्ये जी प्रक्रिया करणं शक्य नाही अशा पद्धतीची गाजरं लोकांना देऊन फक्त दिशाभूल केली गेली.
पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील एकता सोसायटीमध्ये आहोत आणि या सोसायटीमध्ये हे नियंत्रण कक्ष आहे. खरं तर हे नियंत्रण कक्ष का उभं राहिलं, याला जबाबदार कोण आहे? कारण गेले अनेक वर्ष या भागामध्ये पूर होतोय. स्थानिक नगरसेवकांनी अर्थात माजी नगरसेवकांनी भेटी दिल्या, मात्र परिस्थिती जैसे ते आहे. खरं तर हा एकता नगरी शासनाच्या दृष्टीने, प्रशासनाच्या दृष्टीने थट्टेचा विषय झालाय का? येथील स्थानिक नागरिकांना काय वाटतंय? कारण गेले अनेक वर्ष हीच परिस्थिती ते सातत्याने अनुभवत आहेत. गेल्या वर्षी सगळे अनेक मंत्री येऊन गेले, परिस्थिती परत आज पण जैसे ते.
बरोबर आहे. मागच्या टायमाला भरपूर जण येऊन गेले, आश्वासन देऊन गेले, त्या आश्वासन जर काही त्यांनी पूर्ण नाहीये. अजून दुकानदारांची तर आमच्या अजून त्यांना झालेल्या नुकसानाचे अजून पैसे मिळाले नाहीये.
यावेळेस आम्ही एक तर नवीन जागेत तुम्हाला स्थलांतरित स्थलांतरित करू किंवा संरक्षण भिंत हे बांधू म्हणून ही असे आश्वासन दिलती.
बांधू
यावेळेस पालिकेने मध्ये एकदा आयुक्त येऊन गेले होते, त्यांनी बघितलं पल पलीकडच्या साईडला नुसता भराव टाकून टाकून त्यांनी उंचवटा केला.
पालिकेने काही कामं केली की नाही? मग
आमची साईट ही पसरट भाग असल्यामुळं पाणी लगेच आमच्या साईडला पसरतं, तर त्याच्यावर त्यांनी ती संरक्षण भिंतीचं पण आश्वासन दिलं होतं. पेपरला पण बातम्या येत होत्या की एवढे मंजूर झाले, तेवढे मंजूर झाले.
बरोबर आहे, कारण रोज मंत्र्यांची रेलचेल असायची, आमदारांची असायची. एकता नगरी सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेली की सिंहगड परिसरामध्ये असा काही भाग आहे जो पाण्याने प्रभावित झालाय.
मागच्या वेळेला ह्या विषयासंदर्भात सगळ्या राजकारण्यांनी येऊन इथं सगळ्यांना आश्वासनं दिली, पण कुठल्याही राजकारण्यांनी आजपर्यंत दिलेलं कुठलंही आश्वासन पूर्ण केले नाही. मी आता कोणाचं वैयक्तिक नाव घेत नाही, पण फक्त येऊन लोकांना आश्वासनं दिली गेली. वैयक्तिक ह्याच्यामध्ये जर रिटर्निंग वॉल फक्त बांधली तरी पण इथला प्रश्न कायमचा सुटू शकतो, परंतु त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळं हे कुठलंही काम होत नाही आणि लोकांना फक्त संकटामध्ये टाकून त्यांची फक्त मजा बघण्याचं काम केलं जातं.
आणि गेल्या वेळेस चक्क चक्क म्हणजे चक्क हे खोटे बोलले की रात्रीतून पाणी सोडलं, तीस हजारांनी पस्तीस हजारांनी पाणी सोडलं. आत्ता तुम्ही परिस्थिती बघा, चाळीस हजारांनी पाणी आहे तरी रस्त्याला पाणी अजून तरी काय नाही.
पण काम पण केलंय ना पालिकेने. मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं, मागच्या वेळेस तो विषय अजून देखील वादाचा आहे.
काय काम काही केलं, काम काही केलेलं नाही, काम काही केलेलं नाहीये अक्षरशः.
कुठल्याही स्वरूपाचं काम महापालिकेने या मध्यदरम्यानच्या काळामध्ये केलेले नाही. आम्ही त्यांना वेळोवेळी संपर्क साधून बरीचशी कामं
पावसाळा पावसाळा सुरू झाला, त्यांनी काही सूचना वगैरे केल्या की नाही? आता पाणी येतंय, पाऊस वाढतोय,
काही तेवढ्या सूचना करतात
तेवढी सूचना केली ना, म्हणजे मागच्या वेळेला जी चूक केली होती सूचना न देण्याची, ती चूक त्यांनी ह्या वेळेला केली नाही.
ती टाळली यावेळेस.
पण त्या संदर्भात आम्ही त्यांना वेळोवेळी संपर्क साधून काही कामं करण्याच्या सूचना दिल्या होत्या, त्याच्यातलं कुठलंही काम पुणे महानगरपालिकेने केलेलं नाही.
आणि अक्षरशः खोटं बोलतात की चाळीस नाही, आत्ता चाळीसची ही परिस्थिती आहे. आम्ही वीस बावीस पंचवीस वर्ष इथं राहतोय.
बरोबर आहे.
दर आम्हाला माहिती आहे दरवर्षी की चाळीस हजारांनी पाणी सोडल्यावर कुठपर्यंत येतं. गेल्या वर्षी लाखाच्या घरात पाणी होतं, तरी गव्हर्नमेंटनी यांनी स्वतःवर येऊ नये म्हणून चाळीस हजारांनी पाणी सोडलं आणि पस्तीस हजारांनी सोडलं हे सांगत होते.
निसर्ग सुरू होता तेवढा. मगाशी तुम्ही म्हणत इथे गाड्या लागल्या होत्या गेल्या वेळेस मंत्र्यांच्या, आश्वासनं दिली, काय होतं ते?
नाही, मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, याच्यावर काहीतरी परमनंट सोल्युशन काढायला पाहिजे. कारण हे रिकरिंग इन्सिडेंट्स होतात आणि हे नेहमीच आहे. पावसाळा काही दरवर्षी येत राहणार आहे. पण ह्याच्यामध्ये कसं की कसं आहे की हे शेवटी हे कसं आहे गव्हर्नमेंटच्या हातातच आहे.
होतीच नेहमीच येतो पावसाळा आणि हीच परिस्थिती.
कुठलंही परमनंट सोल्युशन काढलं ना तर हा इश्यू रिझॉल्व्ह होण्यासारखा आहे. मे बी भिंत म्हणा किंवा त्यांचा काही ऑल्टरनेट ऑप्शन असेल, पण आ- आहेत ना सर.
स्थानिक तेवढे कोऑपरेटिव्ह आहेत का?
कसं आहे, आता जे लोक राहतात त्यांना जर प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होत असेल तर त्यांच्यासाठी का नको, ते का नाही म्हणतील कुठल्याही गोष्टीला, सांगा ना. आज तुमच्या घरात पाणी येणार नाही म्हणलं तर तुम्ही त्या गोष्टीला होकार देणारच ना.
मग आता परत समजा मंत्री आले तर काय त्यांना सांगणार मग?
सर्वात महत्त्वाचं हा जो भाग आहे इथला एकता नगरी, हा सर्व महानगरपालिका मान्यता प्राप्त असलेल्या इमारती आहेत, ही कुठली झोपडपट्टी नाही आहे. त्यामुळं इथं प्राधान्याने त्या ज्या सुविधा द्यायला गेल्या पाहिजेत महानगरपालिकेकडनं की शासनाकडनं, त्या अद्यापही कुठल्या दिल्या गेल्या नाही. पोकळ आश्वासनाचे इथं फक्त आम्हाला फुगे दिसले, बाकी कोणी ॲक्टिव्ह काही कोणी काम केलेलं नाही आहे आणि प्र निष्क्रिय प्रशासन आहे.
मग आता एवढं आता माध्यम माध्यमांथ्रू सगळीकडे आता ही बातमी सगळी राज्यभर गेली, मंत्र्यांपर्यंत पण पोहोचली असेल एव्हाना, आले तर काय त्यांना सूचना देणार, काय काय?
नाही, ते पुन्हा आले ये रे मा माझ्या मागल्या तशी अवस्था होईल इथं.
हां,
इथं प्र- ठोस कारवाईशिवाय इथले लोक समाधानी होणार नाही.
आता स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, त्याच्यामुळे आता पुणे महापालिका
तर त्या तोंडावर आल्यानंतर आता इथं सगळे इथं हजेरी लावतील ना, पण इथं ठोस कारवाई कुणीच अद्याप केलेली नाही. गेल्या अनेक
गेल्या वेळेस विधानसभा होत्या, त्याच्यामुळे मंत्री येऊन गेले.
गेले तर गेले, ते मंत्री येऊन गेले, मोठे मोठे नेते येऊन गेले, इथं नावं घ्यायची नाही आपल्याला, पण येऊन गेले, पण पुढं ॲक्शन काहीच झालेलं नाही आहे.
हां,
क्लस्टर डेव्हलपमेंट वगैरे सारखी गाजरं दिली गेली,
सगळे इथं हा भाग सगळा पूरग्रस्त म्हणूनच ओळखला जाऊ लागलाय.
क्लस्टर डेव्हलपमेंट बद्दल बोलले.
क्लस्टर डेव्हलपमेंट सारखी गाजरं दिली गेली. मुळामध्ये जी प्रक्रिया करणं शक्य नाही अशा पद्धतीची गाजरं लोकांना देऊन फक्त दिशाभूल केली गेली. वास्तविक इथं रिटर्निंग वॉल झाली ना तर ह्या भागातले सगळे प्रश्न सुटू शकतात, पण प्रशासनाची इच्छा नाही आणि नाकर्तेपणा हा प्रशासनाचा झाकण्यासाठी हे फक्त चाललेलं आहे.
ही सगळी परिस्थिती होती एकता नगरमधल्या रहिवाशांनी जी काही त्यांची आता सगळी बाजू मांडली. प्रशासन येतं, मंत्री येतात, मात्र जातात, परिस्थिती जैसे ती राहती. गेल्या वर्षी देखील पाणी आलं, यावर्षी देखील पाणी येईल आलं, पुढच्या वर्षी येणार की नाही हे ते देखील सांगू शकत नाहीत. त्यामुळे प्रशासनाने आता ठोस पावलं उचलण्याची गरज आहे असं यांच्या बोलण्यातून जाणवतं. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, एकता नगरी, पुणे.